सूत्र 178. अर्जयित्वा खिलानर्थान भोगानाप्नोति पुष्कलान न हि सर्व परित्यागमंतरेण सुखी भवेत. माणूस सर्व आयुष्य खर्च करून पैसा कमवून अधिकाधिक सुखांचा उपभोग घेतो, परंतु सर्वांचा त्याग केल्याशिवाय सुखी होऊ शकत नाही. नाथ सांगतात, सामान्यतः भौतिक जगात जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या किमान 3 गोष्टी आवश्यक असतात. त्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा मिळवणं गरजेचं असतं. ह्याला अपवाद भिक्षेकऱ्यांचा. म्हणूनच माणसाच्या आयुष्यात धन, पैसा, अडका, स्थावर जंगम मालमत्ता इत्यादी गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. इतकं की त्यावरच माणसाचीही किंमत केली जाते. त्यामुळे माणूस आपल्या क्षमता आणि बुद्धीनुसार विविध मार्गानं अधिकाधिक धन संपत्ती मिळवण्यासाठी आणि तिचा संग्रह करण्यासाठी सारं आयुष्य पणाला लावतो. परंतु हे सर्व मिळवून तो खरंच कायमचा सुखी तरी होतो का, हा प्रश्नच आहे. कारण ही सर्व सुख बहुधा इंद्रियजन्य आणि शरीराशी संबंधित असतात. त्यामुळे ती चिरकाल टिकू शकतच नाहीत. शिवाय ती माणसाला शांतवण्याऐवजी चेतवत राहतात. ही सुखाची तहान भूक कधी भागतच नाही, कारण ह्याला कारणीभूत असते ती माणसाची सुखाची आसक्ती. आसक्ती कमी झाल्याशिवाय खरं सुख आणि त्या सुखापासून आनंद प्राप्त होणार नाही. आसक्ती हेच माणसाच्या भौतिक जीवनातील दुःख, द्वंद्व, संघर्ष, चिंता, अशांती यांचं कारण आहे. जोपर्यंत आत्मभान येत नाही तोपर्यंत माणूस ह्या सुखांच्या मृगजळामागे धावतच राहतो, कारण तो शरीरालाच स्वतः मानतो आणि त्यालाच सुखी ठेवण्यासाठी धडपडत राहतो. परंतु जेव्हा त्याला त्या शरीराच्या आतील चालक चैतन्य शक्तीचं, आत्मतत्वाचं भान येतं, तेव्हा त्याची ही धडपड मंदावते. बाह्य सुखांपेक्षा आंतरिक आनंदच खरी शांती देतो हे सत्य त्याला उमगतं.
भौतिक सुखांचा संग्रह करून खरा आनंद मिळत नाही ह्याचं त्याला भान येतं. त्यामुळे त्या सुखांमागील त्याची आसक्ती विरू लागते. ह्या आसक्तीपासून मुक्ती हाच खरा आनंद आणि शांती मिळण्याचा मार्ग आहे हे त्याच्या ध्यानात येतं. संपत्तीतून केवळ उपभोग खरेदी करता येतो, आनंद नाही. कारण आनंद ही चित्ताची वृत्ती आहे. तिची कितीही धन ओतलं, खर्ची पाडलं तरी देवाणघेवाण होऊ शकत नाही. खरा आनंद आणि शांती ह्या भौतिक जगाच्या माया बाजारात पैसा मोजून मिळणाऱ्या गोष्टी नाहीत. केवल आनंद आणि शांती चित्तातच असते. आसक्ती आणि अहंकार पूर्तीतून मुक्त झाल्याखेरीज तिची अनुभूती येत नाही. आत्मबोधातून येणारी आसक्तींपासून मुक्ती आणि त्यातून मिळणारी शांती हीच खरी माणसाची संपत्ती आहे. तिचा संग्रह करायलाच हवा, हाच संकेत सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे देत आहेत.